शक्ती, भक्ती, ज्ञान, मनोरंजन, व्यापारासाठी दक्षिण भारतामध्ये माळेगावची यात्रा प्रसिद्ध आहे. माळेगाव यात्रेमध्ये सुई दोऱ्यासह उंट असा सर्व बाजार या यात्रेमध्ये भरतो. माळेगावची विशेषतः ओळख म्हणजे घोडा बाजार म्हणून आहे. आज घोड्यांचं प्रदर्शन माळेगाव यात्रेमध्ये आहे. अनेक जातीचे घोडे इथं आलेले आहेत. आपल्यासोबत एक घोडामध्ये मादी आहे आणि त्याचा एक महिन्याचा पिल्लू आहे. विशेषतः माळेगाव यात्रेतील इथं बघणाऱ्यांना सर्वांना हे आकर्षित करत आहेत. कुठून आलात तुम्ही? काय नाव आहे तुमचं?
आम्ही आम्ही धाराशिवून आलो. हा हा उस्मानाबाद धाराशिव.
उस्मानाबाद, धाराशिव. अच्छा, किती दिवसापासून, किती वर्षापासून येतात माळेगावला?
आम्ही द दहा वर्षापासून येतोय माळेगावला.
बरं, काय रावटी आहे तुमची इथं?
हो, रावटी आहे पान.
काय बरं, हे कसं नाद आहे इथं एवढं, म्हणजे माळावर दगडावर रावटी टाकून मस्त लाख लाख दहा दहा लाखाचे घोडे येऊन बसवायचे, काय कारण आहे, काय आहे माळेगावमध्ये?
ते घोडा बिरादरी एक अ, वेगळी जात आहे अशी सेपरेट.
हा,
एकदा नाद लागला की तो मरेपर्यंत जात नाही.
तेच म्हणतो मी. हैदराबादहून कोणी इथं येतोय, दिल्लीहून येतोय, राजस्थानहून येतोय, इथं कोणती सुविधा नसते तरी पण इथं राहतात.
हो हो हो. तरी पण राहतात, तरी पण.
काय भेटतं बरं, म्हणजे काय कळालं नाही मला ते. खूप जण असं विचार करतात, मंत्र्यांचे घोडे, अधिकाऱ्यांचे घोडे सगळ्यांचे असतात.
शौक आहे, आनंद आहे. शौक आहे, आनंद. हो, शौक आहे आनंदासाठी.
शौक आहे.
आनंद.
बरं, कोणती आपली मादी, किती, काय नाव आहे याचं?
मारवाड मारवाड जातीचे, चार वर्षाचे आहे.
अच्छा, आता तुम्ही दहा वर्षापासून येत आहे, तर घोडे घेऊन येतात फक्त विक्रीसाठी येतात की फक्त प्रदर्शन आहे?
हम्म. हो. नाही नाही, प्रदर्शन प्रदर्शनासाठी हो.
फक्त प्रदर्शन. इथं यायचं, खर्च करून वापस जायचं.
राहायचं, वापस जायचं.
बरं, काय आवडल्यावर घेऊन जाता की तो घोडे इथून?
हो हो, घेऊन जातो ना.
कसं आहे बरं, भारतामध्ये सर्वात जास्त मार्केट घोड्यांचं आता आपल्या भागामध्ये बोललं जातं माळेगावची यात्रा बोलते.
हो हो हो.
मग आता एक सागर सारंगखेडा काय थोडं प्रसिद्ध झालेला आहे.
हो, सारा अकलूजला असते, इंदापूरला असते, पण माळेगावला मोठ्या प्रमाणात असते.
बरं, अच्छा, हां,
खूप मोठे घोडे येतात तिथे. दोन तीन हजार घोडे असतात विक्रीसाठी.
अच्छा. आता तुम्ही एक प्रेम म्हणून, नाद म्हणून हे घेतलेलं आहे, विकणार का तुम्ही हे?
हम्म, त्यामुळे नाही नाही नाही.
बरं, कोणी मागितले तर काय किंमत काय सांगणार?
अकरा लाख रुपये सांगा.
अकरा लाख सांगणार. बरं, आता तुम्ही विकणार नाही म्हणून अकरा लाख सांगताय.
हो.
अशी सेम जर मार्केटमध्ये भेटली तर कितीला घ्यावं त्यांनी घेणाऱ्यांनी?
नाही सर, ते आका- किंमत आता हे गो जातीवर किंमत आहे.
नाही, तुमची किंमत कसं आहे, तुम्हाला विकायचंच नाही त्याच्यामुळे तुम्ही अकरा लाख म्हणताय.
नाही, का किंमत तेवढी सांगतोय, या गोडीचा पासपोर्ट आहे.
अच्छा,
हा, जसं आपण एखादी गाडी फोर व्हीलर विकली तर ती गाडी दुसऱ्याच्या नावावर ट्रान्सफर होते, तसं ही गोडी ट्रान्सफर होते, हे पिल्लू पण ट्रान्सफर होते.
हां हां,
ऑल इंडियामध्ये रजिस्टर्ड आहे.
असं काय? अच्छा,
हा, तर याचं याचं रजिस्ट्रेशन जर मी तुम्हाला ही गोडी विकली उद्या, तर ही मी गोडी तुमच्या नावावर ट्रान्सफर करून देऊ शकतो.
हां हां, बरं.
त्यामुळे त्याला डॉक्युमेंटची गोडी म्हणतात, त्यामुळे एवढी किंमत आहे.
हम्म हम्म हम्म. विशिष्ट दिसतंय, सगळे एक कलर दिसतंय याच्या कपाळावर, म्हणजे पांढरा आहे, म्हणजे एक थोडं आकर्षित दिसतंय.
हा, खूप शांत. हा, आकर्षक.
तसंच पिल्लू आहे.
हो.
आता हे ह्याला कसं आहे, तुम्ही पूर्ण मोठं तुमच्याकडेच.
हे पण डॉक्युमेंट, हे पण डॉक्युमेंटचं भरलं द्रोण.
आता हे मादा आहे की नर आहे?
हे मादी आहे.
ही बी मादीच आहे.
हो, द्रोण नावाचा नर आहे, चॅम्पियन, इंडियन चॅम्पियन, त्यानं भरलेलं आहे.
हां,
त्याचं पिल्लू द्रोण, द्रोण तो राजस्थानमध्ये.
ट्रोन नावाचा इंडियन चॅम्पियन. ते कोणाकडे आहे ते? बरं, आता तुम्ही येत आहे दहा वर्षापासून, काय वाटते तुम्हाला माळेगाव यात्रेमध्ये या व्यतिरिक्त घोड्यांसाठी व घोडा प्रेमींसाठी तुम्हाला सुविधा राहावं, काही अशी तुमची मागणी आहे का आमच्या माध्यमातून प्रशासनाला?
जिल्हा जिल्हा परिषदांनी थोडं लक्ष देऊन थोडं नियोजन करावं, कारण की सगळे खूप मोठ्या प्रमाणात यात्रा वरचीवर भरत आहे, तर त्याप्रमाणे थोडं निधीची तरतूद करून शासनाकडून निधी घेऊन थोडी सुखसुविधा उपलब्ध करून.
बरं, हां. हम्म. नाही, लाखो कोटी रुपयाचा निधी येतोय, तरी पण त्या कोटी रुपयाच्या निधीमध्ये ते म- म्हणावं तेवढी सुविधा.
हा व्यवस्थापन नाही, कसं आहे आता खूप मोठी यात्रा असल्यामुळे शक्य नाही तेवढं करणं, पण त्यातल्या त्यात जरा पशुसाठी थोडं त्यांनी व्यवस्थित करायला पाहिजे.
हम्म. बरं, काही तुमची संकल्पना आहे का की असं असं करावं माळेगाव यात्रेमध्ये मध्ये घोड्यांसाठी, म्हणजे एक सजेशन आहे का मला तुम्ही?
नाही, जर प्राण्यांसाठी नाही, प्राण्यांसाठी जे काय शक्य आहे शासनाला तेवढं त्यांनी सुविधा द्याव्या, पाणी दगडं व्यवस्थित करून दिले जेणेकरून हरासमेंट होणार नाही एवढे छान.
हा, पाणी अच्छा.
हा.
हे उस्मानाबाद धाराशिव इथून आलेले आहेत. गेल्या दहा वर्षापासून माळेगाव यात्रेमध्ये येतात. कोणताच घेडा घोडा घेत नाही आणि विकत पण नाहीत, परंतु हे घोड्या प्रेमींचा एक नादच वेगळा आहे की इथं माळावर दगडावर येऊन दहा दिवस थंडीच्या आणि रावटीमध्ये आपले हे राहतात. अ, माळेगाव यात्रेची ही एक वेगळीच परंपरा आहे. अ, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला याची प्रतिक्रिया अवश्य कॉमेंट बॉक्समध्ये नोंदवा.